ुवर्य आदरणीय जनलोक आणि माझ्या आणि अभिमानाच्या नटलेल्या या स्वातंत्र्य दिनाच्या शुभक्रभातला माझा मनपूर्वक नमस्कार आणि अनंत शुभेच्छा पंधरा ऑगस्ट इकडे एक तारीख नाही तो आहे त्यागाचं तो तो तोर शौर्याचे चा शिखर आणि भारत मातेच्या मुक्त गगनात फडकणाऱ्या तिरंग्याचा अभिमान माझ्या भारतमातेलाही आज जणू काही नव तेज नवी झळाळी आणि नवा साथ चालला आहे हा दिवस इतर दिवसासारखा साधा दिवस नाही तर आपल्या स्वराज्याचा आपल्या स्वराज्याचा आणि आपल्या लोकशाहीचा खऱ्या अर्थाने प्रारंभ करणार

आज आपण या मोकळ्या आकाशाखाली स्वच्छ श्वास घेत आहोत स्वतःचे मत मांडण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेली भेट नाही तर हजारो वीर सैनिकांच्या बलिदानाचं ते फळ हे वीर सैनिक क्रांतिकारक आणि देशासाठी त्याग करणारे महान विभूती मुळे लिहिले देशाच्या विजयाची गाथा नतमस्तक त्यांच्या समोर ठेवून माता चन्नी ठेवून माता भक्त तिरंगा सांगतोय गोष्ट त्याच्या रंगाची भक्त तिरंगा सांगतोय गोष्ट त्याच्या रंगाची प्रत्येक लहर जपतोय त्याची खून वीरांच्या त्यागाची ज्या डौलाने ज्या सन्मानाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तिरंगा फडकत होता आजही त्याच डौलाने त्याच सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत करून आहे आता आपण सहा देशाचा भविष्य विवेक असलेले निकस सुरू चला तर मग देशासाठी काहीतरी करू कारण वंदे मातरम हे केवळ शब्द नाही ती आमच्या हृदयाची धडधड आपल्याला देशासाठी काय देता येईल फार काही नाही पण काहीतरी नक्की आपण चांगले विद्यार्थी बनू शकतो चांगले वागू शकतो देशात स्वच्छता ठेवू शकतो आणि गरज पडल्यास देशा देशासाठी बही राहू शकतो आजपासून देशप्रेम फक्त भाषणात नाही तर आचरणात दाखवू कारण आपण भारतीय खरी ओळख आहे चला कठोर परिश्रम घेऊया आपल्या देशाचे नाव कमवूया आपल्या हाताने शस्त्र बनवूया आणि स्वप्नांपेक्षा सुंदर असा नवभारत जोडूया स्वातंत्र्य दिन अभिमानाचा श्वास विराम दिले बलिदान खास तिरंगा उंचवतो आपला मान जय हिंद जय भारत महान जय हिंद जय भारत वंदे मातरम